तिकडून कुठेही घुसू नका, दर्शन व्यवस्थित करा. दाराच्या समोर तुम्ही एक तास उभा राहता, पण लाईन मध्ये एक 15 मिनिट उभा राहत नाही.
शेवटचं मंगलाष्टक आहे. आपण सर्वांनी
बघितल्याच्या नंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खंत वाटते. म्हणून अशा प्रकारचा मी तर उल्लेख केला, ह्या पंचक्रोशीत नाही, मराठवाड्यात सुद्धा अशा
ठिकाणी शंभू महादेवाचं आणि बळीचं मंदिर प्रति शिंगणापूर सारखं हे इतरत्र
या विश्वाचा अधिपती अहो महादेव धनी, असे विश्वची व्यापुनी विश्वरूपाची आपण विश्वामध्ये पंचानन, अशा भगवान शिवप्रभूच्या शिवपार्वती
सांगितलं की आणि म्हणाले की हे जे हे ग्रंथ आहेत हे फार उच्च कोटीचे आहेत. तर याचा हे जे काही ज्ञान या ग्रंथामध्ये आहे, जर हे युवा पिढीला मिळालं तर आपला समाज फार पुढे. आणि त्यावेळेस अतिक्रमण होत होतं. राष्ट्रसंत स्वतः येऊन या मंदिराच्या विकासासाठी प्रेरणा दिली आणि त्या प्रेरणेनुसार राष्ट्रसंतांच्या प्रेरणेनुसार इथल्या ग्रामस्थ मंडळींनी आपल्यावरती जबाबदारी घेऊन आपलं स्वतःचं घरचं काम म्हणून या मंदिराची शोभा वाढवली. आणि आता पुढे पुढच्या काळामध्ये त्या मंदिराचं भवित्व पुढे पुढे प्रचलित होणार आहे. आणि म्हणूनच हे असे जे काही आता शिवपार्वतीचा विवाह, आता कवडीचे जे काही सोहळे असतात, त्या सोहळ्यामध्ये आपली उपस्थिती नोंदवून जो काही आनंद मिळतो त्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी मी सर्वांना आवाहन करू इच्छितो. आणि जे काही हे स्थळ आहे हे फार दुर्मिळ स्थळ असतं, कारण असे आपल्या परंपरेमध्ये असे अनेक स्थळ होते जे मुघलांद्वारा व अहमदशाह अब्दालीद्वारा फार विखंडित झाले आणि त्याकरताच आपला समाज पण विखंडित झाला आहे. आणि म्हणून 12व्या शतकात, 16व्या शतकामध्ये आणि 20व्या शतकामध्ये असे महान संत होऊन गेले. ज्या प्रकारे 12व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वर होऊन गेले, 16व्या शतकामध्ये मोहम्मद स्वामी आणि 20व्या शतकामध्ये राष्ट्रसंत, अशा अनेक प्रकारचे संतांचा हा वारसा चालू आहे. आणि राष्ट्रसंतांच्या प्रेरणेद्वारा हा सोहळा चालू आहे. म्हणून सर्वांनी इथे येऊन आनंद घ्यावा आणि त्या आनंदामध्ये परिपूर्ण होऊन, निस्संद होऊन आपला जो आनंद आहे त्याला नवस्फुरण करावं, हीच मी राष्ट्रसंतांच्या चरणी प्रार्थना मागू.
जय शिवा. धर्माबाद तालुक्यातील विळेगाव थडी या ठिकाणी प्रति शिखर शिंगणापूरचं महादेव मंदिर आणि बळीचं मंदिर आहे. गोदावरी काठावर अत्यंत निसर्गरम्य ठिकाणी अशा प्रकारचं हे प्रतिरूप असलेलं हे भव्य मंदिर आणि या मंदिराचा शिष्यवर्ग किंवा भक्तवर्ग 3 राज्यामध्ये पसरलेला आहे. त्यामुळं या शिवपार्वती सोहळा लग्न सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित झाल्याच्या नंतर मला जे दिसलं, मला जे वाटलं ते मी बोललेलो आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये विळेगावच्या ह्या महादेव मंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जा देऊन घाट बांधकाम असेल, सभामंडप असेल किंवा सुविधा भक्तांना पुरवण्याचा विषय असेल, रस्ता आणि पिण्याच्या पाण्याची सुविधा असेल, यासाठी एक विकास आराखडा करून त्याला तीर्थक्षेत्राचा दर्जा देऊन महाराष्ट्र सरकारकडून विशेष निधी, विकास निधी आणण्यासाठी शिवा संघटना या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये नक्की प्रयत्न करणार आहे, अशा प्रकारची घोषणा मी गुरुवर्य राजशेखर शिवाचार्य महाराज यांच्या उपस्थितीमध्ये आजच्या ह्या सभेमध्ये, सोहळ्यामध्ये केली.
या माध्यमातून भक्तांना काय आवाहन करू इच्छिता सर?
मी भक्तांना एकच नम्र आवाहन करू इच्छितो की अशा प्रकारचे दुर्मिळ स्थळं ही आपल्याकडे शिल्लक आहेत, त्याचं पावित्र्य जपा आणि वीरशैव धर्म परंपरेची निष्ठा भस्म आणि विभूती लावून आणि भगवान शिवाला आवडणाऱ्या बेलाचं पान वाहूनच या ठिकाणी कठोरपणे आपल्या धर्माचं पालन करावं आणि विळेगावचं हे पंचक्रोशीतलं महत्त्वाचं तीर्थक्षेत्र पुढे घेऊन जाण्यासाठी येणाऱ्या भावी पिढ्याला, हजारो पिढ्यांना अशा प्रकारचा आदर्श देण्याचा प्रयत्न करावा असं नम्र आवाहन करतो.
धन्यवाद.